हा एक पेल्यात सहा चपात्या बनवू शकतात.
मी इथं एक ग्लास गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आता किती चपात्या होतील हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही हे बघ पाहण्यासाठी किती चपाती होतात तर माझी संपूर्ण रेसिपी पहा. चला तर आपण चपातीच्या कृतीसाठी तयार राहूया. त्यासाठी मी एक ग्लास चपातीचं पीठ घेतलेलं आहे. चपातीचं पीठ मी आता चाळून घेतोय, कारण ह्यात काय पण घाण असू शकते, त्यामुळं चपातीचं पीठ हे नेहमी चाळूनच घ्यावं. आता माझं चपातीचं पीठ हे चाळून झालेलं आहे, तर त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. मीठ तुम्हाला जसं लागतं तसं तुम्ही घालू शकता यामध्ये. सगळ्यात महत्त्वाचं, मी चपाती करताना नेहमी यामध्ये तेल एक चमचा वापरते, जेणेकरून आपली चपाती मऊ होते आणि आठ तास झाले तरी चपाती आपली अगदी मऊच राहील. आता यामध्ये एक चमचा मी तेल घालतोय, तुम्ही पण घालून पाहू शकता चपाती कशी मऊ होते. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया.
पाणी घाल.
आता पाणी वापरून आपण चांगल्या पद्धतीनं पीठ मळून घ्यायचं आहे.
काले खा.
थोड्या थोड्या प्रमाणात आपल्याला पाणी घालून चपातीचं पीठ मळून घ्यायचं आहे. चांगलं जास्त घट्टही मळायचं नाही आहे आपल्याला.
जास्त पातळ पण.
आता हे आपली कणिक मळून तयार झालेली आहे. ते आता जास्त घट्ट नाही आहे, योग्य प्रमाणातच मळलेले आहे. बघा, हे बघा कशी सॉफ्ट सॉफ्ट मळली आहे. आता आपल्याला ह्या कणकेला दहा मिनिटं झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून पीठ अगदीच मऊ होईल. त्यानंतर आपल्याला चपाती लाटायला घ्यायची आहे.
आता हे पीठ मी चपातीला लावण्यासाठी घेतलेलं आहे. आता हे मध्यम आकाराचे सहा गोळे तयार झालेले आहेत. मी नेहमी सहा चपात्या करते, त्यासाठी एक ग्लास पीठ वापरते. त्याच्या हिश सहा चपात्याच्या हिशोबाने ह्या एक ग्लासचं माप बरोबर आहे. तुम्ही पण ही ट्रिक वापरा आणि चपात्या करू शकता. चला तर आता चपाती लाटायला सुरुवात करूया. चपातीच्या गोळ्याला आता मी हे पीठ लावून घेतलेलं आहे, जेणेकरून चपातीला पीठ चपाती जेणेकरून पोळपाटाला चपाती चिकटू नये. चालू करा.
आता मी थोडीशी ही चपाती लाटून घेतलेली आहे, तिला असं थोडंसं तेल लावूया. त्याच्यानंतर थोडंसं त्याच्यावर पीठ टाकूया कोरडं. मग ही आपण अशी घडी घालून घेऊया. त्याच्यानंतर ही अशी अजून एक घालायची आणि ह्याला आता
आता मी तेल लावून चपातीचं पीठ का टाकलं तर की चपाती फुगायला मदत होते, त्यामुळं मी चपातीला नेहमी थोडंसं लाटल्यानंतर तेल लावून त्याच्यावरती थोडंसं पीठ टाकते, त्यानंतर आपली चपाती छान फुगते. चला तर चपाती लाटून पाहूया आपण.
आणि थोडीशी तिला आकार द्यायचा. चपाती लाटायला आपण सुरू करूया. हे वरच्यावर थोडं थोडं असं आपण पीठ लावून घेत जायचं, जेणेकरून पोळपाटाला लाटणीला चपाती चिकटत नाही. आता ही माझी चपाती छान लाटून तयार झालेली आहे.
ह्याला आपण शेकून घेऊया. प्रथम मी तवा आता गॅसवरती ठेवते. इथं आपण पहिल्यांदा आता गॅस पेटवून घेऊया. त्यानंतर आपल्याला गॅस पेटवलेला आहे. आता यामध्ये आपण तवा ठेवून घ्यायचा आहे. तवा आपल्याला चांगला तापवून घ्यायचा आहे. त्यानंतर चपाती शेकायला घ्यायची.
हा आता आपला तवा एकदम गरम झालेला आहे. त्याच्यावर आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. अशी आपण गरम तव्यावर चपाती टाकूया. तर आपण थोडं थोडं तेल सोडूया. एका बाजूने आपली चपाती भाजलेली आहे. परत एकदा तव्याच्या कडेने तेल सोडूया. अशा प्रकारे आपण दोन्हीही बाजूनी तेल लावूया.
आपली मस्त चपाती तयार झालेली आहे. आता पूर्ण सहाही चपात्या मी एकदम लाटून घेतलेल्या आहेत. आता मी सहाही चपात्या एकदम लाटून घे जेणेकरून आपला गॅस वाया जाणार नाही.
बोलायचं.
आता आपल्या सहाही चपाती तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.